नमस्कार मित्रांनो, तर आज आपले वन के सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, म्हणजेच एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. तर त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. हे सगळं तुमच्याच प्रेमामुळे शक्य झाले. तर प्लीज असाच सपोर्ट करत राहा पुढे पण. तर खरंच तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you आणि पुढे पण असाच सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Thank you.
Hi guys, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? मी मस्त आहे, तुम्ही पण मस्तच राहा. या मग आता जेवायला. आता मी जेवण करते. आता दुपारचा एक वाजलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते जेवणामध्ये काय केलं आहे. मस्त केलं आहे काहीतरी, लय भारी, जाम भारी केलं. माझं फेवरेट आहे चवळी. बाकी काय म्हणता मग? काय नका बोलू, कमेंट करा फक्त. एक मिनिट. या जेवायला बघा काय केलंय, चवळी आणि भात. डाळ नाही बनवली कारण मला डाळ नाही आवडत म्हणून नाही बनवली. अरे पण मी आता चांगलं सांगतोय, हा नाही बनवली सांगतोय ना चांगलं. आणि हूं
काय बोलत होते?
तर या जेवायला तुम्ही पण.
हम्म.
क्या हुआ तेरा वादा. व्हिडिओ चालू है, बोलने को नहीं मेरे को कुछ.
व्हिडिओ चालू ठेवू.
जेवते ना मी म्हणून.
तर इकडे आपले वन के पूर्ण झालेले आहेत, म्हणून आईस्क्रीम खाऊन आपला आनंद व्यक्त केलेला आहे. तर तुम्ही पण या आईस्क्रीम खायला.
आणि इकडे रात्रीसाठी चिकन पण आपलं बनवणार आहे. तर आपली आज नुसते वन के झाले म्हणून नुसते पार्टी पार्टी चालू आहे. तर इकडे मसाला करायला घेतला आहे चिकनचा. तर इकडे आपले चिकन पण रेडी आहे. हे बघा कसं झालेलं आहे चिकन. बघा चिकन, हा चिकन सुक्का आहे आणि इकडे आहे आपला चिकनचा रस्सा.
ती पुढं येते ना दुसरा काय ते पत्रा टाकायसाठी शेड केलंय.
तर बघा हा रस्सा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला please like share comment subscribe करायला विसरू नका. Bye bye, take care.